प्रयत्न करणारे कायम पडतात, पण ते उठतात आणि प्रयत्न करत राहतात. त्यामुळेच ते एक दिवस नक्की यशस्वी होतात. असाच एक कुत्र्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्याने संपूर्ण जगाला एक संदेश दिलेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ क्लिपमध्ये दिसते की समोर उभे असलेल्या भिंतीकडे कुत्रा प्रथम पाहतो, मग तो लगेच पळून त्या भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करतो. हे काम पाहणाऱ्या प्रत्येकाला वाटेल की हे काम मांजरच करू शकते, पण कुत्र्याला हे जमणार नाही. पण कुत्रा आपली मेहनत सुरूच ठेवतो. अनेक वेळा अयशस्वी होऊनही तो हार मानत नाही, उलट तो प्रयत्न करत राहतो. आणि असं म्हणतात की प्रयत्न करणाऱ्यांचा कधीच पराभव होत नाही. अनेक अयशस्वी प्रयत्नानंतर शेवटी त्याला त्याच्या मेहनतीचे आणि समर्पणाचे फळ मिळते. आतापर्यंत चौदा लाख वेळा पाहिला गेलेला हा व्हिडिओ आहे. अनेक वेळा अयशस्वी होऊनही त्याने हार मानलेली नाही आणि चाळीस सेकंदात सांगून टाकले की प्रयत्न करत राहा. कुत्र्याच्या समर्पणातून लोकांना प्रेरणा मिळत आहे. जो प्रयत्न करत राहतो तोच अखेरपर्यंत जिंकतो.